तर माहिती अधिकार कायदा सन 2005 बाबत, म्हणजे ज्यांना माहिती अधिकार कायद्यातील जे फॉर्म आहेत अ, ब, क, ते भरत असताना कुठलीही माहिती पाहिजे असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. कारण कुठलाही कायदा किंवा माहिती अधिकार म्हणजे फॉर्म भरत असताना त्याचं आपल्याला पुरेसं ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. कुठलाही कायदा जेव्हा आपण वाचतो, वाचन करतो, तेव्हा फक्त वाचन करणं एवढं अपेक्षित नसते, त्या कायद्यावर काम करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असते. कारण मिनिंग बिटवीन the lines म्हटल्या जाते ना, ते कधी समजते? वाचल्यानंतरच नाही समजत, त्या कायद्यावर काम केल्यानंतर समजते. बऱ्याच काही अशा गोष्टी असतात, बारकावे असतात, ते काम केल्याशिवाय समजत नाही. तर त्याच्यावर एक फॉर्म म्हणजे तीन प्रकारचे फॉर्म आहे, A, B, C. पहिला माननीय जनमाहिती, दुसरा माननीय प्रथम आणि दुसरा माननीय माहिती आयुक्त, म्हणजे ज्या विभागात असेल ते तिथे पाठवावा लागतो. तो फॉर्म भरायचा कसा? भरत असताना आपल्याला त्याच्या शब्दाची मर्यादा असते, त्याच्या विषयाची मर्यादा असते, हे सर्व त्याचं पालन केलं तरच आपल्याला माहिती मिळते, अन्यथा माहिती मिळत नाही. आणि कुठलाही कायदा जेव्हा आपण त्याच्यावर काहीतरी आपल्याला अपेक्षित आहे, न्याय मिळणं अपेक्षित आहे, तर त्याचा पूर्ण म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे, त्याचं ज्ञान पाहिजे आणि त्या कायद्याचं सर्वात अगोदर आपल्या स्वतःकडून आचरण पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळते, अन्यथा मिळत नाही. आपण असं म्हणणं कितपत योग्य आहे की मला न्याय मिळावा, त्यांनी त्याचं आचरण करावं, पण आपण स्वतः जर करत नसेल तर आपल्याला हा काय इतरांनी करावं असं. आणि असे बरेच लोक, काही लोक आपल्याला रोज भेटतात, ते गोष्टी मोठमोठ्या एवढ्या करतात, एवढ्या करतात की कसं लोकांना एवढं मोठं मोठं ज्ञान सांगत फिरतात, वाटत फिरतात, परंतु त्यापैकी बऱ्याच गोष्टीचं ते स्वतः आचरण करताना दिसत नाही, म्हणूनच त्यांना न्याय मिळत नाही. न्याय मिळण्यापेक्षा आपलं आचरण, आपली भाषा तशी पाहिजे, लोकशाही भाषा पाहिजे, सनदी पाहिजे, नम्रतेने बोलावं लागतं अपील करताना किंवा अपील केल्यानंतर अपील ज्यावेळेस आपण उभे राहतो तिथं, त्यावेळेस आपली भाषा पण तशीच पाहिजे आणि आपण मुद्देसूद बोलावं, योग्य बोलावं आणि कामाचं तेवढं बोलायचं, आपल्याला न्याय मिळतो. सातत्य, पाठपुरावा याच्यानंतर न्याय मिळतो, असाच न्याय मिळत नाही. ठीक आहे. तर ज्यांना कुणाला माहिती आहे, माहिती पाहिजे असेल त्यांना विनामूल्य माहिती मिळेल आणि फॉर्म भरायचं कसं हे पण माहिती मिळेल. आणि माझ्याकडे जे जे टायपिस्ट आहेत त्यांच्याकडे तुम्हाला पाठवून देत, ते तुम्हाला फॉर्म भरून देतील. ठीक आहे, धन्यवाद.